किती जण या तुम्ही? अजून एक जण या त्यांच्यात येईल का तू? बरं हा, एक जण या कोणी बी, हा असं गोलमध्ये या, गोलमध्ये. हे अरे माझ्यासारखं त्याच्यात कोण उभं राहील? बरं का मागे? हा, याच्यात पाणी आहे का?
पाणी नाही.
बरं जाऊ दे. हा एक, हा मागासारखं थोडं थोडं एक पाऊल मागासारखं, याच्यापासून एक पाऊल मागायचं, असं पाय ठेवायचं माझ्यासारखं. हा सारखं मागं, आता इथे या माझ्या जागेवर. हा असं सरक मागं मागं, हे सरक मागे त्याचे. हा हे बघ, इथं तुम्हाला एक दोन तीन म्हटलं जाईल.
मुर्दा
मला टाइम सांगा बरं का, म्हणजे एक एक दहा मिनिटामध्ये उरकून घ्यायचं.
हा हा बरोबर. हा
लई इच्छा यायची खेळायचं खेळायचं, उगं तुमच्या समोर एक लगेच खेळ घ्यायचा आपलं का. ऐका, तुम्ही किती जणी येता? अरे पाच जण येत आता. आणि बाटल्या किती येता? हा, मग याच्यातून एक ज्याला ज्याच्या हातात बाटली येणार नाही तो काय होणार आहे? हा, तर आता पखवाज चालू राहील. मी जेव्हा एक दोन तीन म्हणेल, तीन म्हणल्याच्या नंतर तुम्ही काय करायची, बाटली उचलायची आपली. हा हा, आणि फिरत राहायचं, असं त्याला धरून नाही बसायचं, लगेच फिरत राहायचं तुम्ही, गोल गोल फिरत राहायचं. हा पखवाजे, हा काय काय ए दमाने दमाने दमाने, मागं सारखा मागं, गोल गोल मोठा करा, मागं सारखा माग. ए आता थोडं मागं सारखा. हा एक दोन, ए थांबा थांबा, त्या बाटली घेऊन उभं राहते का बाटलीत ते? ए दिदी, बाटली घेऊन उभं राहते ते? हा बाटलीत बसती एवढी हाय बी तू. मागं मागं सरका ना थोडं थोडं जरा, जेव्हा तीन म्हणेल तेव्हा इथं यायचं बाटली अशी उचलायची. हा हा, मागं सरकल्या तर खेळ नाही तर लगेच बंद करून टाकू आपण. हा मागं सरका थोडं, ए मागचं मागं सरका थोडं. हा हा पखवाजे, हा एक दोन ए माग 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 सरकायचे, दोन चार. अरे चार म्हणलो, चार मी चार, तीन नाही म्हणलो, चार म्हणलो. ठेवा ठेवा पटापट ठेवा लवकर. हा चार, तुम्ही लक्ष ठेवा माझ्याकडे, बाटलीकडे लक्ष नका. हा एक पखवाजे, हा एक दोन, हा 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 पळत राहा पळत राहा, तीन. आगा गा गा गा, एक जण आउट झाले, एक बाटली दाखवू इकडे. घ्या पटापटा पटापटा ठेवा लवकर. हा ठेव त्याच्यात. हा एक, हा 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 पखवाजे, ए पडला खाली, पडू पडू द्या, पडू द्या खाली. दोन, एक, पाच, पाच म्हणलो मी, तुम्ही ऐकत जाणार. हा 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 पखवाजे हा, वा वा वा, टाळ्या टाळ्या या मुली करता, वा सुंदर. दोन आणि बघ घेता हा पळा, हा तीन. अगं वा वा, एक एक बाटली दाखव लवकर लवकर दाखव इकडं. हा आणि ठेवा अजून एक. हा वा पखवाजे हा एक. ए पळत राहा, ते बाटली पण जाऊ नको. ए ए पुरी लांबून लांबून पळ असेल लांबून. दोन, एक, चार, ए हा हा एक, दोन, साडे हा पळत राहा, माडे चार. अरे तीन राहिले, चार झाले ते. हा पखवाजे बंद करा तुमचं पखवाजे. हा वा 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 तीन. अरे वा, बस खाली तू लवकर एक बाटली दाखवू. आणि तुम्ही राऊंड करा मोठा, पळत राहा ना तुम्ही. हा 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 राऊंड मध्ये गोल मध्ये. हा हा पकवान. हा एक, दोन, अरे पळत राहा. चार, साडे मागे. हा पळत पळत पळत. हा दोन. अशा राऊंड मध्ये गेले तुम्ही, माग माग सारखा थोडस माग. हा अरे बघ चार. नाही नाही नाही, वा वा वा, एक तीन.
हुशार पोरी बरं का, हुशार पोरी.
अरे तीन तीन. वा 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 वा, टाळ्या टाळ्या टाळ्यांच्यासाठी.
हा मा
वा सुंदर, टाळ्या वाजवा.
हा मारा झाला टाइम आता, टाइम झाला पुंडलिक हा.
टाइम झाला आता, झालेली सेवा याच ठिकाणी थांबू. उद्या अजून गोड खेळ होतील, महिलांचा खेळ होईल उद्या. ए, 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 वाजवा, तुमचा झाला आता.
हे हे पा पोर, हे संस्थातले पोर आहेत ना, त्यांना खाली बसायच्या जेवायला इथं किडी येते खाल्ल्या खाल्ल्या सामान पण तिथे जागा ठेवा, महिलाचा पशी जा.
हा तिथं खालच्या ह्याच्यात बसा. आणि उद्या महिला मंडळीचा खेळ होईल आणि तरुण वर्गाचा एक खेळ होईल सुंदर.
हा
चला, छत्रपती शिवाजी महाराज की.
हा हा पंक पंक्ती धरा, पंक्ती जाग्यावर.
चला.
हॅलो, हे पहा, मंदिरामध्ये एक परात आणि एक बघून आहे, ज्यांचा असेल त्यांनी घेऊन जायचे. पहा, मंदिरामध्ये एक परात आणि एक भगुन आहे, ज्यांचा असेल त्यांनी घेऊन जायचे.